हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे. येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी. बंधनापासून उकलला गाठी, बंधनापासून उकलला गाठी, देताली मिठी सावकाश, देताली मिठी सावकाश, देताली मिठी सावकाश, देताली मिठी सावकाश.
येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी. तुका म्हणे देह भरी ला विठ्ठले, तुका म्हणे देह भरी ला विठ्ठले, तुका म्हणे देह भरी ला विठ्ठले, तुका म्हणे देह भरी ला विठ्ठले. काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते. येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी, येणे सोसे मन झाले हवा भरी.